नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी येणारी जी भरती ती लवकरात लवकर झाली पाहिजे. तर ती भरती लवकर होण्यासाठी जे काय मुलांचं म्हणणं आहे नेमकी जी आर कधी येईल, पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पूर्वीचीच भरती झालेली नाही आहे तर नवीन पोलीस भरती कशी होणार. तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर पुणे कारागृह संदर्भातही काही मुलांचे प्रश्न आहेत की नेमकी तीच भरती अजून बाकी आहेत, तिथेही अजून त्या मुलांचे ग्राउंड बाकी आहेत, लेखी बाकी आहेत. त्याच्यामुळे जे काही मुलांमध्ये जे आहेत याच्यामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत की नेमकी नवीन पोलीस भरती कधी होणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मी त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. तुमच्यापैकी भरपूर मुलांना माहिती आहे सरकारने नोकर भरती करण्यास मंजुरी दिलेली आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर सर्वात पहिले आपण बघूयात तर नेमकी पोलीस भरतीचा जी आर कधी येणार. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी जी आरला किती दिवस लागणार, कधी येणार. तर पोलीस भरतीच्या जी आर संदर्भात जर माहिती बघायची झाली, फेब्रुवारीच्या लास्ट आठवड्यापर्यंत जे पोलीस भरतीचा नवीन जी आर नक्कीच येणार. तुमच्यापैकी मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहेत की नेमकी फेब्रुवारीमध्ये जे आहेत आपल्या पोलीस भरतीचा जी आर नक्कीच येणार. रिक्त जागेचा अहवाल जो आहे तो मागवून झालेला आहे. तर तुमच्यापैकी काही मुलांना माहिती नसेल तर रिक्त जागेचा जो अहवाल आहे तो मागवून झालेला आहे. आणि त्याच्यानंतर जे काही मुलांचं म्हणणे आहे की पुणे कारागृह अजून बाकी आहेत, तर पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार. पुणे कारागृहाचं ग्राउंड झाल्यानंतरच पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. पण जे फेब्रुवारीच्या लास्ट आठवड्यापर्यंत तुम्ही बघाल की पोलीस भरतीचा जी आर आलेला असेल. आणि माझं सुरुवातीपासूनच एक म्हणणं आहे, पोलीस भरतीचं जी आर, पोलीस भरतीचे फॉर्म भरणं केव्हाही चालू होऊ द्या, फक्त तुमची तयारी चांगली असणे गरजेचे आहे. पोलीस भरतीची भरती पडते, निघून जाते, तर ते काय मुलांचं राहून जाते, तर तसं न होता जे आपली तयारी चांगली असणे गरजेचे आहे. आणि मार्चमध्ये जे आपलं पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार, तर हेही नक्की आहेत. आणि तुम्हाला सांगतोय मी की काय मुलांचं म्हणणं आहे की अजून त्यांचं ग्राउंड होणार, नंतर लेखी होणार. तर लेखी ग्राउंड झाल्यानंतर लेखी नाही झाली तरीसुद्धा प पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. कारण की पोलीस भरतीचा आणि त्या लेखी परीक्षेचा काही संबंध असणार नाही. मुलांचे ग्राउंड झालेले असणार आणि मुलं जे लेखी परीक्षेसाठी काही मुलं असतील तरी पण जे नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. तर मार्चमध्ये जे आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास नक्की सुरुवात होणार, तर त्याच्यानुसारच तुम्ही तयारी करा. आणि जून महिन्यामध्ये म्हणा किंवा मे जून महिन्याच्या मध्ये जे आपलं ग्राउंड असेल.